बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा GR हा शासनाने निर्गमित केला आहे. मित्रांनो 13 ऑगस्ट या दिवशीचा महत्त्वाचा GR आहे. तुम्ही बघू शकता 13 ऑगस्ट 2025चा हा GR महत्त्वाचा हा शासनाने निर्गमित केलेला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही, इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी भरावयाची जी नोंदणी नूतनीकरण फी होती ती निःशुल्क करण्याबाबत हा महत्त्वाचा GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, नवीन नोंदणी करण्यासाठी इच्छुक असाल, तुमच्यासाठी जी महत्त्वाची बातमी असणार आहे. बांधकाम कामगारांसाठी नोंदणी नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अभियानातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्याची नोंदणी शुल्क जी होती जी 25 रुपये इतकी निर्धारित करण्यात आले होते. आता जी त्यानंतर शासनाच्या संदर्भित येथील बांधकाम कामगारांनी नोंदणी नूतनीकरण जी करण्याची शुल्काची जी रक्कम आहे ती बदल करून सदर शुल्काची रक्कम जी आहे 1 रुपये करण्यात आली होती. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या 6/3/2025 रोजीच्या बैठकीत ठराव हा मंजूर करण्यात आला होता. अनुसरून महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी जी आहे शुल्क जे आहे माफ करण्याबाबतचा प्रस्ताव जो आहे मंडळाने तिथे सादर केला होता. त्याला आता मान्यता मिळाली आहे बांधकाम कामगार मित्रांनो. इथे शासन निर्णय काय सांगतो बघा मित्रांनो. शासन निर्णय जो आहे इतर व इमारत व बांधकाम कामगार रोजगार विनियत सेवा शर्ती अधिनियम जो आहे 1996मधील जी कलम आहे 12नुसार हे तरतुदीनुसार जे इमारत व बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगार व इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण तुमचा जो रिन्युअल करण्याचा नवीन नोंदणी करण्याचा जो शुल्क होता करण्याकरता भरावायची जी नोंदणी फी होती जी बांधकाम कामगार मित्रांनो ती आता निःशुल्क नोंदणी निःशुल्क करण्यात आले. तुम्हाला 1 रुपयासुद्धा भरण्याची गरज नव्हती. शासनाने जे आहे अगोदर 25 रुपये जे होते, शासनाने जे 25 रुपये होते त्याला आता ते पण चेंज करून तुम्हाला जे आहे 1 रुपया जो तुम्हाला फी होती तीसुद्धा आता माफ करण्यात आली आहे. कारण की आता बांधकाम कामगार मित्रांनो तुम्हाला जे आहे फ्रॉड होण्यापासून वाचवण्यासाठी सरकारने जी भांडी संच जी आहे ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले आहे. कारण की जे इमारत बांधकाम कामगारांचे एजंट लोक होते, कारण की जे कामगार क्षेत्रातील जे गरीब लोक होते त्यांच्याकडून 1000-1500 घेऊन भांडे संच वाटप करण्यासाठी जे आहे वसुली करत होते आणि तरच भांडे संच त्यांना KYC करून देत होते. ह्याचा फ्रॉड जो आहे बांधकाम कामगार मित्रांनो बंद झालेला आहे. नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे. वेबसाईट सुरू झाल्यानंतर तुम्ही सरळ तिथे नोंदणी करा आणि तारीख घ्या, अपॉइंटमेंट घ्या. त्या तारखेला जाऊन तुम्ही सर्व डॉक्युमेंट घेऊन जा, तर तुम्हाला संपूर्ण भांडे संच हे निःशुल्क मिळणार आहे. कोणालाही 1 रुपया द्यायची गरज नाही. तुम्ही mahaboc.in वरती तुम्ही संपूर्ण माहिती इथं घेऊ शकता. बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगितलेलं आहे, अगोदर व्हिडिओ बनवून तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी अशीच मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.